हॅलो फ्रेंड्स, आम्ही कुठे निघालोय सकाळी सकाळी?
हॅलो फ्रेंड्स,
आता सकाळचे 10 वाजलेत आणि कुठे जायचंय ताई आज आपल्याला?
आज आम्ही जाणार आहोत,
गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला.
कारण की आम्ही इथं राहिलो होतो तेव्हा, जेव्हा गणपती बसलो तेव्हा गेलो होतो, पण खूप गर्दी होती, असं निवांत दर्शन नाही झालं. तर आम्ही म्हटलं चला नाशिकला जाण्याच्या अगोदर एकदा मस्तपैकी पुन्हा फिरून घ्यावं.
तर आम्ही सगळे चाललोय आणि हे आमचे दोन हिरो आणि हिरोईन. अरे दाखव ना हिरो.
हिरोला माणसं दाखव, स्वीटू दाखव.
हा ना, ते दोघं कलर चालले आता. बघा स्वीटू आणि उतू. हाय. तर
चला आता आम्ही सिटी बसने जातोय आणि बस पण येते, तर चला मग आम्ही जातो.
आम्ही पोहोचलोय गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि ऊन तर खूप जास्त आहे.
खूप ऊन लागतंय
हा तर
आणि उतू स्वीटूने मस्त टोप्या घातल्या, त्यांना ऊन लागत नाही. आम्ही पण स्टॉल बांधले, मी तर घरापासूनच बांधलाय.
काय ग?
त्यांना कुठे जायचं म्हटलं ना दोघांना पण मस्तपैकी चष्मा पाहिजे, हो सगळं मनासारखं पाहिजे.
गॉगल पाहिजे. हा, आणि दोघांना सेम आहे, त्याच्यामुळे टेन्शन पण नाहीये. तर चला आता सगळ्यात अगोदर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. आणि आमचं दर्शन तर खूप छान झालं आणि निवांत झालं. मुलांनी सुद्धा काही त्रास नाही दिला.
हे स्वीटू बघा, स्वीटूला कशाचा राग आला माझा.
स्वीटूला काय खायचं असेल, तिला लागले असेल भूक आता. तर आता दर्शन झालंय, त्यानंतर आम्ही जाणार आहे तुळशीबागेमध्ये शॉपिंग करायला.
तर तुळशी बागेत
फेरफटका मारायला तर काय काय नवीन आहे, काय काय नाही.
बघू, आवडलं तर नक्कीच घेऊ आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवू का आम्ही काय काय खरेदी केली.
हो
तर
हो, तर चला मग आता आम्ही जातोय तुळशीबागेमध्ये.
मुलांची नाही
नाही व्हायचं.
आरुषाचे पंढरी आशीर्वाद म्हणजे तुला पण तीच आहे, तीच आहे पण आरुषीचे.
कसं आहे?
आमचं गणपती बाप्पाचं दर्शन तर खूप छान झालं आणि खूप निवांत झालं. त्यानंतर आम्ही तुळशीबागेमध्ये खरेदी सुद्धा केली थोडीशी, मुलांसाठीच जास्त घेतलंय कारण की ऑलरेडी
आणि हो, खरी गोष्ट आहे, मुलांसाठी तिला वॉच घेतली मुलांना. त्यानंतर मस्तपैकी आम्ही खरेदी तर झालीच होती, का मानसीने घेतलं, मी थोडंफार घेतलं. आणि उन्हाचं फिरणं म्हणजे खूप कंटाळा येतो, किती ऊनच खूप डेंजर आहे ना, त्यामुळे कंटाळा येतो. आणि बाहेर खाल्लं पण आता टेन्शन नाही.
नाही हो, खाऊन पिऊन मस्त आम्ही आंब्याचा रस पण घेतला, तर खूप भारी वाटलं.
हो, आता मनपाच्या स्टँडवरती आलो, आता इथून सिटी बसने जायचंय.
हो तर चला मग, खूप भारी वाटतं असं फिरायला, पण संध्याकाळच्या वेळेस जास्त मजा येते.
हा,
तर चला मग आता आम्ही निघालोय.
Hello friend,
Hello friends.
दुपारी आम्ही घरी आलो, म्हणजे तरी
घरी वाज मला तुला बोलायचं पण नाही कळालं. घरी
आज झोप नाही झाली दुपारची, त्यामुळे तसं होतंय. तर घरी आलो आम्ही दुपारी, त्यानंतर थोडा वेळ आराम केला कारण की ऊन खूप डेंजर होतं आणि दुपारचं ऊन खरं खूप डेंजर असतं. त्यानंतर बघा ना, अगोदरच दाखवते वॉच.
खूप दिवस झाले आम्ही फिरलो पण नव्हतो, घरात घरात होतो, यांचं ऑफिस ते नाही का असं, त्यामुळे कसा वेळच नव्हता भेटला.
हो
आणि मुलांना पण म्हणजे सध्या तर सुट्ट्या आहेत, कारण की एक्झाम झाली, सुटूची झाली, उतूची झाली, आणि 1 एप्रिल पासून परत त्यांची स्कूल जी आहे ती सुरू होणार आहे.
नाही, आणि हो
मग आम्ही म्हटलं चला कधी किती दिवस झाले फिरलो नाही काही नाही. मग ते म्हटले कुठे जायचं, आम्ही म्हटलं चला आपण मस्तपैकी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला जाऊ.
आम्ही बघितलं जवळून, ह्यावेळेस खूप भारी वाटलं आम्हाला, कारण की गणपती बघायला गेलो तेव्हा आमचं खूप लांबून दर्शन झालं, पण ह्यावेळेस खूप जवळ जाऊन दर्शन झालं, त्यामुळे खूप भारी वाटलं
श्रीमंत दगडूशेठ.
हो, खूप छान वाटलं.
बघायला.
आणि खरंही गोष्ट आहे, गावात असलं ना तर माणूस जात नाही.
त्यानंतर
फक्त आम्ही कधी गणपती बघायला गेलो पण तिथपर्यंत इतकी लांबून रांग होती तेव्हा तर बापरे खूप गर्दी होती, गेलोच नाही, लांबूनच दर्शन घेतलं, असं लाईन होती.
जात नाही, गेलोच नाही, लांबूनच दर्शन घेतलं होतं.
तर गावात असल्यावर नेहमी नेहमी काही जाणवत नाही, पण मुद्दाम आम्ही ठरवून गेलो होतो.
खूप डेंजर. नाही
काल तर चतुर्थी झाली, लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो.
हो, काल गेलो असतो तर काल सुद्धा खूप गर्दी असते, कारण की आम्ही जेव्हा ते फुलांचं डेकोरेशन वगैरे बघितलं ना बाहेर, त्यावर आम्ही ठरवलं की काल सुद्धा जास्त गर्दी असेल.
हो
असं म्हणतात ना, नवसाला पावणारा गणपती येतो.
हो,
तर त्यानंतर आम्ही तुळशी बागेत गेलो, मस्त खाल्लं पिल्लं, त्यानंतर मुलांना थोडी शॉपिंग केली. दाखव ना सिद्धू काय घेतले.
आम्हाला काहीच नाही घेतलं, आम्ही गळ्यातले वगैरे बघितले, पण खूप घाई झालती.
पण हा
आणि मेन म्हणजे नाही का उत्कर्ष आणि स्वीटू थोडेसे थकले होते, आणि कसं चालणार एवढ्या उन्हामध्ये, खूप हे होऊन जातं, खरं खूप थकतं माणूस, उन्हात फिरणं सोपं नाहीये.
खूप थकता. आणि अशा ज्या गोष्टी घ्यायच्या असतात ना, असं जसं की इमिटेशन ज्वेलरी, त्याला असं निवांत पाहिजे. असं घ्यायचं घाई घाईने, मग घरी आल्यावर वाटतं अरे ह्यापेक्षा ते जास्त छान होतं, मग एक कन्फ्युजन होतं. त्यामुळे निवांत जायला पाहिजे अशी शॉपिंग करायला.
किती वाजता असं बनायचं?
मी मानसीला म्हटलं पण, म्हणलं मानसी आपण जसं म्हणतो पण मुलं सोबत असल्याने शॉपिंग काहीच होत नाही.
नाही होत,
तसं एक दिवस काय करू आपण दोघीच जणी येऊ, शॉपिंग करू, आणि मग तुझ्या मनाने तुला काय घ्यायचं, तिला ही बुगडी घ्यायची होती नाही का, कानात घालते ती बुगडी घ्यायची होती.
मस्त जाऊ कानात घालते. हा ते सुद्धा नंतर बसमध्ये बसल्यावर आठवलं आम्हाला.
मी ते एका मुलीची बघितली, मी म्हटलं मानसी तुला घ्यायचं होतं ती बुगडी कानात घालायची, ती म्हटली हो ताई, हो साडीवर पण छान दिसतं.
नऊवारीवर छान दिसतं ते घातल्यावर, तर ते घेत साडीवर पण छान दिसतं. आम्ही खूप जणांच्या कानामध्ये बघितलं, त्यामुळे आम्हाला आवडलं होतं. पण नंतर ते पूर्ण अर्धा रस्ता क्रॉस केला, मग तेव्हा आठवलं अरे घ्यायचं होतं आपल्याला.
हे मुलं ते असलं का सोबत नाही होत.
नाही पॉसिबल नाही होत, खरी गोष्ट आहे, खूप थकतो.
पण आमच्या दोघींच्या मिस्टरांनी मुलांची आज खूप जास्त जबाबदारी घेतली होती, त्यामुळे आम्ही थोडं निवांत, थोडं नाही खूप निवांत होतो आम्ही.
आणि मुलं पण छोटे आहेत ना, त्यांना पण किती उन्हामध्ये चालवणार, हो की नाही? तर जाऊ दे आता, आपल्या गप्पा तर चालूच राहतात.
गप्पा
गप्पाला लिमिटच नाही. एकदा बडबड करायला लागले की कंटिन्यू चालूच राहतं.
नको ना स्वीटू, दाखव ना तुझी वॉच फ्रेंड्सला, दाखव ना,
सगळ्यात पहिले तर मुलांना घेतलेली वॉच.
दाखव ना.
अशी चालू हे.
कशी करायची थांब, एक एकाच होऊ दे, ते झाल्यानंतर थांब
हा
आणि काय आहे ना, असं उठायचं, बघायचं किती
तुझं आता आपण इकडे व्हिडिओ घेतो ना.
दाखव ना किती वाजले.
वाजले, असं किती वाजले बघायचे.
अगं दाखव ना पहिले किती वाजले टाइम,
थांब थांब
किती दिसतंय?
थांब.
9 2.
हा हा, मुलांना कसं छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद वाचतो, खरं ही गोष्ट.
9 झाले. छोट्या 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 घेतले.
बघा आम्ही दाखवायच्या आधी स्वीटी दाखवते.
हो,
स्वीटीला अशी म्हणजे पूर्ण ड्रेस सेट घेतला, त्यामध्ये टी शर्ट पण घेतलं.
कारण की खूप कपडे, अति कपडे, म्हणजे कसं मुलांना बाहेर गेल्यावर काहीतरी घेतलं पाहिजे.
पण कसं हा
याच्यानंतर आमचं कामच नाही काय दाखवायचं, आमचेच मुलं सगळं दाखवते मला ड्रेस ते. उलट धरलं पिलू, असं धर ना,
हे पण शर्ट.
एक नंबर.
छान आहे ना?
असंच माणसाने आणलं होतं, मानसी तुला आठवतं का?
हा येस.
आणि उत्कर्षसाठी मी एकच घेतला, त्याला पण म्हणजे अशी पॅन्ट आहे.
वॉच दाखवली नाही काय नीट धर पहिले.
मुलांना कसं सारखं चालूच राहतं.
हा पिन लावलेली असेल ना.
झालं असं दाखवलं, पिन लावलेली. ही टी शर्ट आहे आणि त्यानंतर ही छोटीशी पॅन्ट आहे, म्हणजे हेच आहे 3/4.
3/4 पॅन्ट.
नाही ना मम्मी, नाही ना.
हे बघा, ब्लॅक कलरचं टी शर्ट, म्हणजे पूर्ण ड्रेसच होता, त्यामुळे मग घेऊन टाकला.
हा नाही.
एकदम भारी भेटला, मला खूप आवडला.
येस.
म्हटलं
आमचा दिवस कसं वाटलं, मुलांची वॉच, नंतर ड्रेस, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.
Bye bye.